उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग, पुणे सादर करीत आहे भारतीय स्त्री जीवन काल, आज आणि उद्या. लेखिका निवेदिता भिडे, अनुवाद अशोक गंगाधर कुलकर्णी आणि मी सौ स्मिता गिरमे. स्त्रीने स्वतःची विशेष शक्ती जोपासली पाहिजे. आत्मनियंत्रण हे सर्वांसाठी आवश्यक आहे, पण स्त्रियांसाठी त्याची जास्त आवश्यकता आहे, कारण शक्ती जितकी प्रभावी तितकी तिला काळजीपूर्वक योग्य मार्गाला लावणेही आवश्यक होते. उदाहरणार्थ, अणुशक्ती ही खूपच प्रभावी आहे आणि म्हणून तिच्या रक्षणासाठी आणि उपयोगासाठी अनेक सुरक्षा उपाय आवश्यक असतात. तसेच पुन्हा शक्तीचे अनेक प्रकार आहेत, जसे कठीण शक्ती आणि मृदू शक्ती, ठळक शक्ती आणि सूक्ष्म शक्ती. स्त्री ही मृदू आणि सूक्ष्म शक्तीचे भांडार आहे आणि त्याची अभिव्यक्ती ही आक्रमक शक्तीच्या अभिव्यक्तीपेक्षा वेगळी आहे. जर एखाद्या स्त्रीने पुरुषाबरोबर स्पर्धा केली आणि तिचे मुद्दे कुटुंबात आक्रमकपणे ओरडून आग्रहीपणाने मांडले, अहमपूर्णतेने हक्क म्हणून अरेरावी केली, तर तिच्या विशेष शक्ती ती गमावून बसते आणि कुटुंब म्हणजे एक युद्धभूमी होते. तिच्या शक्ती मृदू आणि सूक्ष्म आहेत, ज्यामुळे ती घटनांना आपल्या इच्छेप्रमाणे वळण देऊ शकते.
तिने हे सर्व धैर्याने, संयमाने, सूक्ष्मतेने, कुशलतेने योग्य वेळेची वाट पाहून करायला हवे. तिची शक्ती प्रेम, समर्पण, संयम, धैर्य, त्रास सहन करणे आणि सहभाग यातून प्रकट होते. जर एखाद्या स्त्रीने स्वतःचे खास गुण बाजूला ठेवले आणि पुरुषांची नक्कल सुरू केली तर ती पुरुष होण्यात अपयशी ठरेलच, पण स्वतःच्या खास शक्तीही घालवून बसेल. जर ती पुरुषांची नक्कल करत असेल तर ती स्वतःची खास सूक्ष्म आणि मृदू शक्ती न वापरता कठोर शक्ती वापरत असेल. याचा अर्थ असा नाही की तिने कधीच आक्रमक बनू नये किंवा हुकूमत गाजवू नये. इतर सर्व मार्ग जर अयशस्वी ठरले आणि त्या परिस्थितीची तशी मागणी असेल तर तिने चंडी किंवा दुर्गाही बनायला हवे. एक प्रेरणादायक लेखिका आणि आध्यात्मिक कार्यकर्त्या मरियाना विल्यमसन म्हणतात, मला वाटते की स्त्री म्हणून आम्ही आपल्याला अशा काही कल्पनांनी संभ्रमात टाकले आहे ज्या आपल्याला मागे खेचतात, जसे पुरुषी सत्सद्विवेक बुद्धीचे अति उदात्तीकरण. मला स्वतःला मुक्ती म्हणजे मी पुरुषांसारखा विचार करू शकते असे वाटत नाही. खरी मुक्ती म्हणजे मी स्त्रीसारखाच विचार करू शकते, वागू शकते आणि जगू शकते आणि बरोबरीचा सन्मान, आदर आणि वेतन मिळवू शकते. मुक्तीचा असाही अर्थ आहे की जरी मी स्त्री आहे तरी माझ्या स्वभावात काही पुरुषी भाग आहे ज्यांचा मी सुरक्षितपणे शोध घेऊ शकते आणि माझ्या अनुभवात त्यांचे एकत्रीकरण करू शकते. त्याचप्रमाणे पुरुषांसाठी खरी मुक्ती म्हणजे ते त्यांच्या चेतनेतील स्त्रीरूपी अंगाचा शोध घेऊन त्याचे अनुभवांशी एकत्रीकरण करू शकतात. डेव्हिड ब्लँकेनहॉर्न यांनी त्यांच्या फादरलेस अमेरिका या पुस्तकात एक खूपच रोचक अभ्यास केला आहे. ते म्हणतात, जेव्हा स्त्रियांनी पुरुषांची कामे करायला सुरुवात केली तेव्हा पुरुष त्यांच्या कौटुंबिक कर्तव्याबद्दल जास्त बेजबाबदार झाले आणि मग हळूहळू घरापासून वेगळे झाले. अशा प्रकारेच एक पालक असलेली मुले, बहुतेक पिताहीन मुले अमेरिकेत वाढली. ठळक ढोबळ आणि ढोबळ शक्ती मागणी करते ती स्वहक्कांची, <clears throat> स्वतःचे प्रदर्शन करण्याची, ती व्यक्ती केंद्रित असते. पण जी सूक्ष्म शक्ती असते ती ढोबळ शक्तीला नियंत्रित करते. उदाहरणार्थ, स्नायूंना मज्जातंतू नियंत्रित करतात. जर एखादी मज्जासंस्था काम करेनाशी झाली किंवा तिला धक्का पोहोचला तर स्नायू दुबळे होतात. जर मज्जासंस्थेने स्नायूसारखे वागायला सुरुवात केली तर स्नायू पण काम करणार नाहीत. या प्रकारे स्त्रीला तिच्या गूढ शक्तींची जाणीव व्हायला हवी, ज्यांची अभिव्यक्ती मृदुता आणि आत्मविश्वास, सेवा आणि त्याग, स्वतःवर प्रभुत्व आणि समर्पण याद्वारे होते. केवळ स्त्रीची अशा प्रकारची शक्तीच कुटुंब आणि समाज यांचे संगोपन आणि वृद्धी करू शकेल.
स्त्री तिची शक्ती विसरून गेली होती. समाजाने तिच्या सौम्यपणाचा, सर्वसमावेशकतेचा अर्थ दुर्बलता असा लावला आणि म्हणून ती पायाखाली चिरडली गेली. तर श्री रामकृष्ण आणि स्वामी विवेकानंद यांच्या आयुष्याचे एक मुख्य प्रयोजन होते की स्त्रीची शक्ती पुनर्स्थापित करणे. स्त्रियांनी अग्रेसर व्हावे हे आवाहन करताना स्वामी विवेकानंद म्हणतात, विश्रांतीचे कोणतेही स्थानक नाही. एक तर तुम्ही प्रगतीपथ आक्रमित राहा किंवा मागे हटून मृत्यूला कवटाळा. जिवंतपणाचे लक्षण म्हणजे बाहेर जा, पुढे जात राहा आणि विस्तार पावत राहा. आता अमृतानंद देवी 2008 मध्ये झालेल्या जागतिक शांतीची स्त्रियांची सुरुवात Summit of Global Peace Initiative of Women या संमेलनात म्हणाल्या, स्त्री ही दुर्बल नाही आणि तसे कधीच समजू नये, परंतु तिची नैसर्गिक दयाभावना आणि करुणा नेहमीच दुर्बलता म्हणून समजली जाते. जर स्त्रीने तिची अंतर्गत शक्ती हस्तगत केली तर ती पुरुषांपेक्षाही पौरुषवान होऊ शकेल. पुरुष समाजाने तिला तिची सुप्त शक्ती शोधायला आणि समजून घ्यायला मनापासून मदत केली पाहिजे. आपण जर त्या आंतरिक शक्तीशी जुळवून घेतले तर हे जगच एक स्वर्ग बनेल. लढाई, संघर्ष आणि आतंकवाद या गोष्टी संपुष्टात येतील. प्रेम आणि करुणा हे जीवनाचे अविभाज्य घटक बनतील आणि हे सांगण्याची आवश्यकता नाही. धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि. गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.